युवा ग्रामीण पत्रकार संघाचा पहिला अधिवेशन संपन्न. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नान्ने यांनी दिलेल्या माहितीनुसार, पत्रकारांच्या व सर्वसामान्य नागरिकांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या युवा ग्रामीण पत्रकार संघाचा राज्यस्तरीय अधिवेशन आणि सन्मान कार्यक्रम आज दिनांक अठरा ऑगस्ट रोजी महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथील एकविरा देवी संस्थान येथे आयोजित करण्यात आला होता. माजी आमदार राजेंद्र नजरधणे, योगी श्याम महाराज, युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश भाऊ कचलवार, राष्ट्रसंत साईराज महाराज, गोविंदराव देशमुख, विजय सूर्यवंशी, केतकी पांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित या राज्यस्तरीय एक दिवसीय अधिवेशनात उपस्थित पत्रकारांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पत्रकार, पोलीस पाटील, सरपंच, राजकीय सामाजिक क्षेत्रात तसेच विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा उपस्थितांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन प्रमाणपत्र, ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संजय कोपरकर, निलेश नरवाडे, संदीप कदम, श्रीकांत राऊत, रजत खाडे, तहा मिर्झा, शेरखान पठाण, सदानंद जाधव, हरिभाऊ खंदारे, प्रशांत देशमुख यांच्यासह राज्यातील अनेक गावातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्याम भारती महाराज आणि मंचावर उपस्थित असलेल्या आमच्या ताई सौ कीर्तिताई विशाल पांडे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, या ठिकाणी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतील. तद्वतच रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला, त्यांच्या आदर्शांना त्रिवार अभिवादन करतील, पुष्पहार अर्पण करतील. तद्वतच या ठिकाणी भारतीय घटनेचे शिल्पकार, विश्वरत्न क्रांती सूर्य परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला सुद्धा पुष्पहार अर्पण करून त्रिवार अभिवादन करतील. आणि तिन्ही रात तेजा परे प्रभू आमचे जीवन अशा हेतूने समाजातील अन्याय समूळ नष्ट व्हावा, तद्वतच या ठिकाणी प्रत्येकाला प्रत्येक घटकापर्यंत न्याय पोहोचवा याचे एक या ठिकाणी उद्घाटक म्हणून राष्ट्रसंत जाहीर माऊली जाहीर करू उद्घाटन उद्घाटन झालं असं या ठिकाणी मी जाहीर करतो. ज्या आमच्या भगिनी आहेत पत्रकार आपण या ठिकाणी येऊन बसायचं आहे. गजाननजी शिंदे यांचा चमू या ठिकाणी स्वागत गीत सादर करत आहे.
हल्दी है चंदन है, फूलों का बंधन है. अभिनंदन है, हार्दिक हार्दिक अभिनंदन है. स्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाच्या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दाही दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्ण घडले, पूर्व नियोजित पूर्ण घडले. स्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. धन्यवाद.
पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण बसून घ्या. सर्वप्रथम या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी आपली उपस्थिती आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले, माजी आमदार उमरखेड विधानसभा यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेशभाऊ कचकलवार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष गणेशजी कचकलवार सर हे या ठिकाणी स्वागत करीत आहे. टाळ्या.
जोरदार स्वागत करायचं आहे. धन्यवाद.
म्हणून लाभलेले आमच्या सर्वांचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण टेकाडे करतील अशी मी त्यांना सूचना करतो. यानंतर ज्येष्ठ श्रेष्ठ माहूर येथील आमचे मार्गदर्शक पत्रकार नंदकुमारजी जोशी काका यांचा सुद्धा स्टेजवर पांढरकवड्याच्या टीम नंतर या ठिकाणी स्वागत सत्कार होत आहे. नंदकुमार जोशी काका. पांढरकवडा टीमच्या नंतर या ठिकाणी माहूरचे आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार नंदकुमारजी जोशी काका यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत. पुष्पगुच्छ.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.